काटोल येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने लाभार्थी सन्मान यात्रा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात नागरिकांना शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली, तसेच योजनांचा लाभ कसा घेतला जाईल यावर चर्चा झाली. कार्यक्रमात विविध मनोरंजनाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात मॅजिक शो, खेळ, चाय पे चर्चा, मेहंदी टॅटू आर्ट आणि LED स्क्रीनवर फिल्म प्रदर्शनचा समावेश होता. या माध्यमातून नागरिकांना माहिती देताना त्यांना आकर्षक उपक्रमांचा आनंद घेण्याची संधी मिळाली. महिला सक्षमीकरणासाठी महायुती सरकारने राबवलेली लाडकी बहीण योजना, महिलांसाठी एसटीमध्ये अर्धे तिकीट, अन्नपूर्णा योजना, युवकांसाठी लाडका भाऊ योजना आणि पोलीस मेगा भरती यांच्यासारख्या योजनांवर चर्चा करण्यात आली. कृषी विकासासाठी महत्त्वाच्या जलयुक्त शिवार योजनेतून 3.71 लाख हेक्टर क्षेत्राचे जलसिंचन, शेतकऱ्यांचे वीज बिल माफी योजना, 1 रुपयात पीक विमा योजना आणि सौर कृषी पंप योजनेसह अन्य योजनांवर देखील सविस्तर माहिती देण्यात आली. वयोवृद्ध नागरिकांसाठी वयोश्री योजना आणि 5 लाख रुपयांचे मोफत विमा कवच यांच्यासारख्या महत्त्वपूर्ण योजना देखील कार्यक्रमात मांडण्यात आल्या. या लाभार्थी सन्मान यात्रेस काटोलवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि नागरिकांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती जाणून घेतली.
शासनाच्या भरपूर साऱ्या योजना आहेत. त्यामध्ये युवा वर्गासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण म्हणून योजना आहे. त्यानंतर आता जस्ट आणखी या सरकारने योजना काढलेली आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी की मुख्यमंत्री योजना दूत म्हणून प्रत्येक गावामध्ये त्याची काही गावामध्ये योजना दूतची नेमणूक होत आहे आणि झालेली पण आहे. त्यामुळे त्यांना 6 महिने काम मिळणार आहे गावामध्येच आणि त्यांना 10,000 रुपये एवढं मानधन मिळणार आहे गावातल्या गावात.